बातमी पुण्यातून. पुण्यामध्ये भाजपा आणि Congress हे आमने सामने आले. पुण्यामध्ये भाजपानंतर आता Congress सुद्धा आक्रमक झालेली आहे. भाजपा कार्यालयासमोर काँग्रेसनं आंदोलन केलं तर पुण्यामध्ये Congress विरोधात भाजपा आक्रमक झाली आणि भाजपानं काँग्रेसचे या ठिकाणी लावलेले फलक हे फाडलेले आहेत. आपण दुपारपासून पाहतोय Congress आणि भाजपाचे कार्यकर्ते ह्या आमने सामने आले होते. यावेळेस काँग्रेसचे फलक हे भाजपाच्या कार्यकर्त्यांनी फाडलेले आहेत. ही दृश्य आपण पाहतोय पुण्यामधून. पुण्यामध्ये Congress भाजपाचे कार्यकर्ते आमने सामने आल्यामुळे मोठा राडा झाला आणि यानंतर आता हे फलक फाडल्याची माहिती समोर येते आहे. तर भाजपाच्या कार्यकर्त्यांनी हे फलक फाडलेत. आधी भाजपाचे कार्यकर्ते हे Congress भवन जाऊन आंदोलन करणार होते, त्यांना पोलिसांनी अडवलं होतं. त्यानंतर मोठा राडा हा पुण्यामध्ये बघायला मिळाला. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेत. रोहन, दुपारपासूनच पुण्यामध्ये मोठा राडा सुरू आहे, त्यातच भाजपाच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसचे फलक फाडलेत.
जगदीश, अगदी बरोबर आहे. खरं तर नॅशनल हेराल्डच्या प्रकरणामुळे पुण्यातील राजकीय वातावरण जे आहे ते चिघळलेलं पाहायला मिळतंय.
हम्म
काही वेळापूर्वी भाजपच्या कार्यकर्त्यांनी मोठा जमाव घेऊन Congress भवन समोर आंदोलन केलं आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी देखील भाजप कार्यालयासमोर आंदोलन केलं. परंतु ही आंदोलनं होत असताना भाजपच्या कार्यकर्त्यांनी जे आहे ते अशा प्रकारचा बॅनर फाडलेला चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर यावरती राहुल गांधी आणि सोनिया गांधींचा फोटो होता आणि हा फोटो देखील या सगळ्या कार्यकर्त्यांनी आहे संतप्त कार्यकर्ते भाजप युवा मोर्चाचे होते आणि यांनी हा सगळा फोटो पोस्टर जे आहे ते फाडलेले चित्र पाहायला मिळतंय. खरं तर या सगळ्या प्रकारामध्ये युवा मोर्चाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य असणारे अनिकेत हारपुडे असतील, ओंकार डवरी असेल किंवा युवती अध्यक्ष मनीषा धारणे असतील, हे सगळे ओंकार तुपे कार्यकर्ते, हे सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी जमलेले होते आणि त्यांच्या माध्यमातून अशा प्रकारे जे आहे ते हे पोस्टर फाडलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या वातावरणामुळे जे आहे ते भाजप असेल किंवा Congress असेल, हे दोन्ही बाजूचे कार्यकर्ते कमालीचे आक्रमक झाले आहेत आणि एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेले पाहायला मिळत आहेत.
दरम्यान रोहन, हे बॅनर फाडतानाचे काही कार्यकर्ते दृश्यांमध्ये दिसत आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे का?
आणि हे सगळं पाहण्या
पोलिसांची नेमकी भूमिका काय?
अद्याप या संदर्भामध्ये आपण मगाशी देखील उपायुक्त संदीप सिंग गिल यांना विचारलेलं होतं की अशा प्रकारे आंदोलनाची परवानगी या कार्यकर्त्यांनी घेतली होती का, तर आंदोलनाची परवानगी घेतलेली नव्हती आणि जर परवानगी घेतली नसेल आणि कायदा सुव्यवस्थेचा जर प्रश्न अशा पद्धतीने रस्त्यावरती उतरून तयार होत असेल तर यांच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल का, हा प्रश्न ज्यावेळेस आपण विचारला त्यावेळेस ते निश्चितचपणाने या भाजपच्या कार्यकर्त्यांवर अशा प्रकारे रस्त्यावरती उतरून विरोधकांच्या कार्यालयावरती विना परवानगी गेल्यामुळे आम्ही त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करू अशा प्रकारचं मत जे आहे ते पोलीस उपायुक्तांनी दिलेलं आहे. त्यामुळे आता हे पोस्टर फाडणे असेल किंवा एकमेकांच्या ऑफिस बाहेर जाऊन उभे ठाकून आंदोलन करणे असेल, या सगळ्या विरोधामध्ये नेमकी काय कारवाई केली जाते आणि या सगळ्याला प्रत्युत्तर म्हणून काँग्रेसकडून कशा पद्धतीने प्रत्युत्तर जे आहे ते दिलं जातं हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे.
हम्म
जगदीश.
धन्यवाद रोहन दिलेल्या माहितीबद्दल. तर पुण्यामध्ये हा राडा झालेला आहे. भाजपाचे आणि काँग्रेसचे कार्यकर्ते आमने सामने आले. त्यानंतर आता भाजपाच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसचे लावलेलं फलक हे फाडलेले आहे. त्यामुळे आता पोलीस यावर काय कारवाई करतात हे बघावं लागेल. मात्र दुपारपासूनच पुण्यामध्ये हा मोठा राडा सुरू आहे.
तर पुण्यामध्ये हा राडा झालेला आहे. Congress विरोधात भाजपा आक्रमक झाली. त्यानंतर काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा भाजपाच्या कार्यालयासमोर गेले आणि त्यानंतर भाजपाच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसचे लागलेले पुण्यामधील फलक हे फाडलेले आहेत. त्यामुळे पुण्यामध्ये दुपारपासूनच मोठा राडा हा बघायला मिळाला. Congress विरुद्ध भाजपा असा हा राडा बघायला मिळाला. आधी भाजपाचे कार्यकर्ते हे Congress भवन समोर जाऊन आंदोलन करणार होते, मात्र त्यांना पोलिसांनी अडवलं होतं. त्यानंतर हा राडा सुरू झाला.